आणि मंडळी, आता सुरुवात करूया आजच्या special report ला. तीन पक्षांचं सरकार सत्तेत आल्यापासून अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी काही मंत्री नेहमीच चर्चेत राहिलेत. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच नेहमीच वादात अडकणाऱ्या अशा मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी शाळा घेऊन त्यांना तंबी दिली होती. पण एवढं होऊनही मंत्र्यांची मात्र बेताल बडबड सुरूच आहे. एकीकडे निधीवरून नेहमी नाराजी व्यक्त करणारे Sanjay Shirsat यांनी सरकारी निधीबाबतच वादग्रस्त वक्तव्य केलंय. तर या मंत्र्यांच्या यादीत आणखी एकाची भर पडली आणि ती भर म्हणजे राज्यमंत्री Meghana Bordikar यांची. पाहूयात त्याच संदर्भातला special report.
आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
असं चालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, Meghana Bordikar चा शब्द आहे, कानाखाली खाली जातात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे.
एक मंत्री जे म्हणतायत पैसा आपल्या बापाचा आहे का, आणि दुसऱ्या मंत्री ज्या ग्रामसेवकाच्या कानाखाली आवाज काढण्याची भाषा करतायत. या दोन्ही मंत्र्यांनी सार्वजनिक व्यासपीठावर केलेली विधानं सध्या सरकारसाठी नवी डोकेदुखी ठरू लागली आहे. विषय होता वसतिगृहासाठी देण्यात येणाऱ्या शासकीय निधीचा. वसतिगृहासाठी लागेल तेवढा निधी मिळेल असं आश्वासन देण्याच्या नादात सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat अतिउत्साहाच्या भरात असं काही बोलून गेले की त्यामुळे विरोधकांना त्यांच्यावर तुटून पडण्याची आयती संधी मिळाली.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा Sanjay Shirsat. आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
शिरसाटांचं हे वक्तव्य बघता बघता व्हायरल झालं आणि त्यावर विरोधक अपेक्षेप्रमाणे तुटून पडले.
सरकारचा पैसा म्हणजे लुटायचा पैसा आहे ही भावना जी आहे ना, आपलं काय जातं, आपल्या काय बापाचं जातं. अरे एक एक माणसाचा एक एक रुपया टॅक्स जमा करून हे राज्य तयार होत असतं, हे राज्य बनत असतं. आणि म्हणून आपल्या बापाचं काय जातं, तुमच्या बापाचं जात नसेल पण जनतेच्या बापाचं जात आहे ना.
शिरसाटांनी ज्या कार्यक्रमात हे वक्तव्य केलं त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी मात्र त्याची पाठराखण केली आहे.
ते भाष्य करत असताना, कारण मी स्वतः त्या स्टेजवर होतो, महायुतीचे सर्व आमदार, त्याचप्रमाणे विरोधी पक्षातले पण आमदार होते, त्यांचं रांगड्या भाषेत त्यांनी जे काही बोलले की सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचा काय जात आहे, आणि या एवढ्या एका ओळीवर पराचा कावळा मीडियाच्याच माध्यमातून झाला का हे एकदा तपासलं पाहिजे.
दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची मात्र शिरसाटांची पाठराखण करताना चांगलीच कसोटी लागली. रामदास कदमांनी या वक्तव्याबद्दल नाराजी व्यक्त केली, तर शंभूराज देसाईंनी भावना समजून घेण्याचं आवाहन केलं.
सरकार म्हणजेच आपण आहोत आणि आपण म्हणजे सरकार आहोत. आपल्या बापाचं काय जातं असं म्हणता येणार नाही. एक एक पैसा हा शासनाचा हा कामी लागला पाहिजे, योग्य त्या कामासाठी लागला पाहिजे. शिरसाट साहेब आपली भूमिका थोडीशी शाब्दिक बदलतील असं मला वाटतं.
त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की तुम्ही मागा, जिथं वसतिगृहाची गरज असेल मुला मुलींच्या तिथं मी देतो. टोन थोडासा प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो, त्या पद्धतीनं ते भावनेच्या भरात बुडून गेले. पण सत्तेची मस्ती किंवा पैशाची मस्ती किंवा असं काय त्यांच्या मनात नव्हतं, कारण मी Sanjay Shirsat साहेबांना चांगलं ओळखतो, त्यामुळे मला वाटते त्यांचा उद्देश तसा नसावा.
हा वाद ताजा असतानाच राज्यमंत्री Meghana Bordikar ग्रामसेवकाच्या कानाखाली आवाज काढण्याची भाषा केली. या कार्यक्रमाचा व्हिडिओ पोस्ट करत आमदार रोहित पवारांनी सरकारवर ताशेरे ओढले. तर जी भाषा कळते त्या भाषेतच उत्तर दिलं असं म्हणत बोर्डीकरांनी आपल्या वक्तव्याचं समर्थन केलं.
असं चालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की Meghana Bordikar शब्द आहे, कानाखाली खाली लातात बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख.
अर्धवट व्हिडिओ बघून अर्धवट काही म्हणून राज्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. हे मी बोललीये, लोकांच्यासाठी बोललीये, लोकांच्या समोर बोललीये, त्या जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांच्या समोर बोललीये की तुमचा कर्मचारी चुकतोय आणि तो चुकतोय, हे मी त्यांना यापूर्वी सुद्धा वारंवार सांगितलं. मग ज्याला जी भाषा कळते त्या भाषेतच सांगावं लागणार ना.
सरकारमधील मंत्र्यांची एकामागून एक येणारी ही वक्तव्य पाहता मुख्यमंत्री फडणवीस हतबल असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.
ही सगळी भ्रष्टाचाराची यांची जी काय आता उघडे झालेले विद्रूप चेहरे आहेत हे सुद्धा आपल्याला लोकांसमोर न्यावे लागतील. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. राज्यभर आपण लवकरच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करणार आहोत. म्हणजे एवढे हतबल मुख्यमंत्री मी आतापर्यंत कधी पाहिले नव्हते. हतबल, कोणी कोणाला जाबच विचारू शकत नाही.
तर शिरसाट जे बोलले त्याचा उद्देश चुकीचा वाटत नाही असं म्हणत फडणवीसांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला.
मंत्री एखाद्या भाषणामध्ये एखादी गोष्ट कधी कधी गमतीने पण बोलतात. आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे. माध्यमांनाही माझी विनंती आहे की हा काही स्टेटमेंट हे सिरियस असतात आणि ते चुकीचे असतात, पण आता Shirsat जे बोलले त्याचं इंटेन्शन काही मला चुकीचं वाटत नाही, तरी मी त्यांना सल्ला देईल. मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे की मग अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून ते देणार आहेत. मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे की मग अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून ते देणार आहेत.
शेतकऱ्यांबाबत केलेली वादग्रस्त वक्तव्य, सभागृहात खेळलेला रमी यामुळे नुकताच माणिकराव कोकाटेंना आपल्या कृषी खात्यावर पाणी सोडावं लागलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना आपल्या जिभेवर ताबा ठेवण्याच्याही सूचना केल्या. मात्र मंत्र्यांच्या जिभा मात्र अजूनही अशा वक्तव्यांसाठी सळसळत असल्याचं चित्र आहे. या जिभांना आता पक्षश्रेष्ठी आवर घालणार का, की जनताच आगामी निवडणुकीत या वक्तव्यांना योग्य तो प्रतिसाद देणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, ABP Majha.